मी शेतकरी संघटना आंबेगाव तालुका अध्यक्ष चंद्रकांत पोपट लबडे बोलत आहे. तरी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्री ज्ञानेश्वर हरकू अस्वरे यांनी पोटचारी बुजवून शासनाचे मोठे नुकसान केले आहे आणि ते भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक असल्यामुळे आपले सहकार मंत्री त्यांना पाठीशी घालत आहे.
तुम्ही हे जे बोलताय की पोटचारी बुजवली आहे, काय आहे?
हा. बुजवलं.
पोटचारी कुठं होती?
पारगाव.
पोटचारी बुजवल्यानंतर काय नुकसान झालं त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं पाण्याचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यानंतर जाण्यायेण्याचा मार्ग बी त्याच्यामुळे बंद झालेला आहे आणि पाठीशी घातल्या असे जर बोके जर सहकार मंत्र्यांनी पाठीशी जर घातले तर शेतकऱ्यांनी कुणाकडे दाद मागायची?
याबाबत तुम्ही
याबाबत आम्ही पाटबंधारे विभागाशी, तहसीलदार, जिल्हाधिकारी, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा आमच्या अर्जाची दखल घेतली आणि तोच अर्ज सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याकडे पाठवलेला आहे. तर पाठवल्यानंतर त्याच्यावरती सहकार मंत्री त्यांच्या कारखान्याचा संचालक असल्यामुळे काहीही कारवाई करत नाही.
ही पोटचारी बुजवल्यामुळे किती शेतकऱ्याचं नुकसान झालं?
जवळजवळ पोटचारी बुजवल्यामुळे कमीत कमी 25 ते 30 शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यांच्या शेतामध्ये पाणी पाणी आता सध्या त्यांच्या उपासमारीची पाळी, पिकं पिकं खराब झालेले आहे.
हे जे पोटचारी बुजवली, शासनाची पोटचारी आहे आणि शासनाची पोटचारीचं नुकसान केलं, त्याबाबत तुम्ही पुढच्या माणसावर कारवाई होऊन पत्रव्यवहार केला काही?
हा. सर्व जवळजवळ आम्ही 10 महिने याचा पुरावा आपल्या पाटबंधारे विभागाशी चालू आहे आणि त्याचे सर्व पत्र येऊन आपल्या सहकार मंत्री यांच्या ऑफिसला आलेले आहेत कारवाईबाबत.
कारवाई का होत?
कारवाई करण्यात सहकार मंत्री पाठीशी घालतायत ना, बोके पाळून ठेवलेत, तेच बोके पाळलेत आणि बोके पाळल्यावर शेतकऱ्यावर अन्याय करायला बरं आहे त्यांना. आणि संचालक आहे तो, जबाबदार व्यक्ती आहे.
तुम्ही आता या ठिकाणी जे मागण्यासाठी बसले आहात, तर तुम्ही कशा पद्धतीने आंदोलनाचा तुमचा या ठिकाणी प्रयोजन आहे?
आमचं आंदोलन हे आंदोलन आपलं हे आता परत 21 दिवस झाले आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. असं ते हे म्हणतात ना, हा आंदोलन आहे.
आंदोलन आहे.
काय आमची चारी पूर्ववत करून द्यावा, शेतकऱ्यांचं जे होतं नुकसान ते सहकार मंत्र्यांनी बनवून द्यावा. तसं जर बघितलं आंबेगाव तालुक्याला पोचवण्याची तारीख तजवीज सहकार मंत्री यांच्याकडे आहे, पण हे 2-2 वर्ष पोचू शकतात एवढी धनसंपदा आहे.
आता
मग चारी काय एक दिवसात बनवू शकत नाही. हां, संचालक कोणाचा आहे? कारखान्याचा आहे. हां, आणि सगळे जेवढे संचालक आहे सगळे अंगठेबहादर ठेवलेले आहे, कोणी एक तज्ज्ञ नाही. आणि त्याचा सगळा फायदा कोण घेत आहे? सहकार मंत्री घेत आहे.
आता तुमची पोटजारी जी बुजवली तर ती जी आहे ते जलसिंचन विभागाचा विषय आहे आणि तुम्ही आता थेट सहकार मंत्र्यांच्या ऑफिस पुढे बसलेले आहात, मग तुम्हाला असं वाटत नाही का तुम्ही चुकीच्या ठिकाणी आंदोलन करताय म्हणून?
हां हां हां. नाही वाटत नाही. का नाही वाटत? कारण सहकार मंत्री मंडळ जे आहे ना, मंडळ सहकार क्षेत्रामध्येच येतं ना, पाटबंधाऱ्याचं, त्याच्यावर नियोजन कोणाचं असतं? सहकार मंत्र्याचंच असतं ना. आणि सहकार मंत्र्याचं नियोजन असल्यामुळे आणि पोलीस स्टेशन किंवा सरकारी यंत्रणा सगळ्यावरती सहकार मंत्र्याचा दबाव आहे.
त्यामुळे कारवाई होत नाही असं वाटतं.
आता सरळ सरळ आहे आणि त्यामुळेच कारवाई होत नाही. गुन्हेगाराला सहकार मंत्री पाठीशी घालताय.
मी ज्ञानेश्वर हरकू अस्वारे, इथं रहिवासी पारगाव. आमच्या विरोधात दत्तात्रय बाळकू पोंदे आणि चंद्रकांत लबडे ही उपोषणाला आमच्या विरोधात बसलेले आहेत. पण त्यांनी जो चारीबद्दल किंवा याच्याबद्दल जो उल्लेख केलेला आहे तो खोटा आणि लबाडीचा आहे. चारी आमच्या क्षेत्रातून आम्ही घेतल्यापासून आम्हालाच माहीत नाही चारी होती का नव्हती, आणि ती आमच्या सातबारावर कुठल्याही त्याच्या भूसंपादन झालेली नाही, तिचा आव्हाड बी झालेला नाही आणि चारी दाखवीत नाही. आणि जर वरून जर चारी येत असेल आणि आमच्या वावरात जर दाखवीत असेल ते शासनाने आम्हाला त्या चारीबद्दल त्याचा नकाशा दाखवून ती चारी आम्ही पूर्णपणे करून देण्यास तयार आहे. आमचं काही कुठेही हरकत नाही. पण जो पोलीस स्टेशनला आमच्या शासनाला लाभ येतो तुम्ही पूर्वच चारी करून द्या, ही जी आमच्याकडे मागणी करते, तर आमचं असं म्हणणं आहे तुम्ही ज्या कॅनलपासून 3 किलोमीटर चारी आहे त्या चारीबद्दल तुम्ही पूर्णपणे आज तिकडून वरून आणा, आम्ही सुद्धा काढून देण्यास तयार आहे, आमची कुठलीही हरकत नाही. पण बळच आमच्या अन्याय पोलीस स्टेशनला धमकी किंवा आम्हाला अन्याय पैसे मागणे, खंडा नेऊन बोलणे, त्यांची जर स्वतःची जर त्यांना जर असं वाटत होतं दत्तात्रय बोंदे माझ्याकडं चारीच्या नंतर आलं तो जेव्हा मी या कारवाई करीन ती कारवाई करीन, माझा त्याचा कुठलाही वादंग गोष्ट नसताना त्यांनी माझ्या शेजारचे सगळे डांब उपटून टाकले, मोजणीले केलेले ते सुद्धा ठेवलेले नाही त्यांनी, चंद्रकांत लबडेंनी. आणि हे दोघंजण मी कारवाई करीन म्हणून ते उपोषणाला जाऊन बसलेत. आणि त्यांचा वैयक्तिक वाद, मी ती जमीन वैयक्तिक नव्हतो, ती त्यांच्याकडे काही भाग त्यांच्याकडे होता, तो मोजणीने मला ताब्यात दिलेला आहे आज रोजी. पण त्यांनी ती खुणा सगळ्या उपटून टाकल्यात. त्यांनी त्यांची मोजणी आणून त्यांचं क्षेत्र कायम करून घ्यावा ही माझी काही हरकत नाही. पण त्यांनी जो मला त्रास दिला आहे, मानसिक छळलं आहे, मला डायबिटीस आहे, मला अनेक त्रास आहेत आणि माझ्या मुलींच्या नावाने माझ्या मुली खूप शक्ती आहेत. मी म्हणलो आपण आता वयस्कर आहे, कधी आपण अपघात होऊ शकतो, काही होऊ शकतो. डायबिटीज असल्यामुळे मी माझ्या मुलींच्या नावाने सातबारा केला आहे. त्या मुलींना याच्यातली काही कल्पना माहिती नाही. त्याच्यामुळं त्यांनी जी बाईक दिली आणि दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या नावाने जे बॉम्ब ठोकी द्यात त्या साहेबांना मी आजपर्यंत काहीही बोललेलो नाही आणि सांगितलं सुद्धा नाही. त्यांनी मला विचारलं, मी त्यांच्याकडे अजून गेलो नाही, त्यांचा काही गुन्हा नाही. त्याच्यानंतर दिली परत प्रदीप पाटील हे व्हाईट चेअरमन आहेत, त्यांनी सुद्धा कुठल्याही हस्तांकन याच्यात केलेलं नाही किंवा त्यांचा काही संबंध नाही. त्यांनी योग्य चांगलं काम केलेलं आहे, पण त्यांच्यावर सुद्धा त्यांनी गाळशे पाडलेला आहे, चोर आहे, मावाली आहे, डाकू आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर त्यांनी आम्हाला पुरूत केल्या नाही तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांची चौकशी व्हावा. आणि महामंडळ खोऱ्याला त्यांनी त्यांच्या संघटनेने अशी माहिती दिली, काल बाईक दिली का बुवा आम्ही आल्यानंतर यांनी खंडणी करून यांचा चारी उकरून शासनाची लुकसान केलेली. मी कुठलीही शासनाची लुकसान केलेली नाही आणि करणार बी नाही. शासनाला काही मदत करणारा माणूस आहे, त्याच्यामुळं माझी सगळ्यात चौकशी जरी केली त्यांनी गुंड बाकीच्या पूर्ववर्ती जे वापरलेले आहेत त्यांच्यावर ते का आत्तापर्यंत उपोषणाला बसले, ते एकदाही चर्चेला आले नाहीत माझ्या संग किंवा कुठल्या गोष्टीला मला हे करत नाही. एवढी एवढी त्या पुन्हा अण्णा याच्या अण्णापूर काय अन्नापूरचे जे हाफिस आहे ते असे काही काम करत नाही, ते कधी वरिष्ठाला सांगत नाही व असा प्रश्न आहे किंवा आपण काय करू शकतो या विषयावर चर्चा करत नाहीत. आणि ते आम्हाला येऊन पोलीस स्टेशनला पत्र देतात, ते पत्र दाखवा, त्या पत्राचा दुरुपयोग करून कुणीतरी याच्या पाठीमागचा धोरणी त्यांनी कधी बी आम्हाला आम्ही चारी द्यायला तयार, ही त्यांचे पत्र आहेत का यांच्यावर हा जो मॅटर त्यांनी उभा केलाय किंवा काय केलाय त्याच्याबद्दल सहानुभूती त्यांनी मला आम्हाला न्याय मिळावा ही एवढीच आमची विनंती.
त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा.
Thank you, आभार.